कुरुंदवाड–जयसिंगपूर नगरपालिकेत राजर्षी शाहू आघाडी तसेच महायुतीला यश मिळालेले आहे. शिरोळ तालुक्याला महायुतीचा मी आमदार आहे, तसेच तालुक्याच्या विकासासाठी आगामी जिल्हा परिषद-पंचायत समिती निवडणूक महायुती म्हणून लढवणार असल्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
पण आमची भूमिका अशी आहे की महायुतीच्या सर्व घटक पक्षांना घेऊन एकत्रितपणानं ह्या तालुक्याच्या विकासासाठी, या देशामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा महायुतीचा आहे. त्यामुळं महायुतीची पूर्ण सत्ता यावी त्यासाठी म्हणून ज्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये महायुतीनं यश मिळवलं त्याच पद्धतीनं जिल्हा परिषदेमध्ये महायुतीनं यश मिळवायसाठी सगळ्या महायुतीतल्या घटकांना एकत्रितपणाने घेऊन निवडणूक लढवण्याची आमची भूमिका आहे.
राजेंद्र पाटील यड्रावकर यावेळी भारतीय जनता पार्टीचे काही नेते महाविकास आघाडी सोबत आहेत यावर विचारले असता आमदार यड्रावकर यांनी भिडे मादनाईक हे खरे भाजपा आमच्या सोबत आहेत, महायुतीसोबत आहेत असे सांगितले.
त्यांनी वेगवेगळी भूमिका घेतली. बीजेपीतले आता सन्माननीय सावकर मादनाईक साहेब आहेत, मिलिंद भिडे साहेब आहेत, ज्या माणसांनी अनेक वर्षे काम केले. मिलिंद भिडेसारख्या माणसांनी गेली 30-30 35-35 वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी कुठल्याही अपेक्षेशिवाय, कुठल्याही स्वार्थाशिवाय सेवा दिलेली लोक आज त्या सगळ्या महायुतीच्या घटकामध्ये आहेत. सावकर मादनाईकांसारखा एक शेतकरी नेता ज्यांनी जिल्हा परिषदेच्या बांधकाम कमिटीचं सभापती जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, असे लोकसुद्धा ह्या जे भारतीय जनता पार्टी त्या सगळ्या महायुतीमध्ये आहे. त्यामुळं कोण दोन चार लोकांनी वेगळी भूमिका घेतली तर काय फारसं भारतीय महायुती वेगळी झाली असं त्याचा अर्थ होत नाही.
एकत्र
त्या महायुती अजून निवडणुकीचा अजून संदर्भ अजून चालू झालेला नाही. ज्यावेळेला चालू होईल त्यावेळेला सगळ्यांना जे बाहेर आहेत त्यांना सुद्धा आपण विनंती करू की त्यांनी सुद्धा आत येऊन ह्या महायुतीच्या प्रवाहामध्ये त्यांनी सुद्धा सामील व्हावं.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.